हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे नऊ फेब्रुवारी आणि आज आहे आमची सिक्स वेडिंग ॲनिव्हर्सरी. लग्नाला आज सहा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता मी पण आवरून छान तयार झाली, त्यांचं पण आवरलं आहे. आणि आता ओवाळते म्हणाले आहेत आत्या आम्हाला, कारण मला आज जायचं आहे रुईला, मग तिकडनं यायला किती उशीर होतोय काय, तर ते बोलले आता सकाळी आवरलं आहे तर मग ओवाळून घेते. आणि इथं बाहेर हेलिकॉप्टर का विमान काहीतरी आलं होतं आणि ते बघण्यासाठी राजची धावपळ धावपळ सुरू होती, तर मी त्याला ते बाहेरून दाखवत होते तिथं. आणि आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी रुईला जायचा प्लॅन असा की आज येणार होते भैयाला पाहुणे, म्हणजे ऑलमोस्ट बाकी सगळ्या गोष्टी फिक्स झालेल्या आहेत, फक्त एक बैठक होणार होती आणि मुलगी वगैरे ते सगळे येणार होते. तर मग आज मी जाणार होते रविवारी आणि राणी कालच गेली शनिवारी, मम्मीला थोडं आवरू वगैरे लागायला. मी नाही गेले काल, कारण मंगळवारी आता आत्या जाणार आहेत, सात आठ दिवसांची त्यांची आता ट्रिप आहे, तर त्या मंगळवारी जाणार आहेत. आणि सोमवारी उद्या मे बी आम्ही कुठंतरी जाऊ बाहेर, कारण आज ॲनिव्हर्सरीचा दिवस तर सगळा तिकडेच जाईल रुईला, त्यामुळं मग ते बोलले की उद्या आपण प्लॅन करू म्हणून. आणि आज तर सगळा दिवस आज पण रुईला जाणार. आणि मग शनिवारी मी न नाही गेले, कारण मग संध्याकाळी त्यांचं तिकडं मंगळवारी जाणार आहेत, तर त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी सोबत न्यायच्या वगैरे होत्या, तर ते सगळं आवराआवर करून दिली त्यांची, त्यामुळं मग मी शनिवारी गेले नाही. मग आता आज रविवारी तर सगळा दिवस रुईलाच जाईल. आता काय होतंय काय ते मी आल्यानंतरनं तुम्हाला सांगेलच तिकडनं आल्यानंतरनं. आणि ॲनिव्हर्सरीचा प्लॅन आज बाहेर जायचा होता, पण हे दोन तीन दिवसामध्ये रुईचं अचानक फिक्स झालं की ते येणार आहेत म्हणून, मग आमचा प्लॅन आम्ही स्किप केला, म्हटलं उद्या वगैरे करू. तसं हे बोलले होते आपण दुपारून नंतरनं जाऊ म्हणून, पण म्हटलं आता तिथं किती वेळ लागतोय काय, आणि मग परत आल्यानंतर मग आवरायचं, मग परत जायचं, मग खूप धावपळ धावपळ होईल. मग म्हटलं त्यापेक्षा नको, उद्या आपण निवांत जाऊ सगळे, वेळ पण मिळेल छान आणि धावपळ पण होणार नाही, म्हणून मग उद्या ठरवला प्लॅन. आणि आत्या इथं ओवाळत होते आम्हाला आणि आत्या राजला पण ओवाळत होते, तर त्याने असा पूर्ण ओवाळायचं होईपर्यंत असा डोक्यावरती हात ठेवला होता. त्याने कुठं पाहिलं होतं काय माहिती, मी पण त्याला असं करताना पहिल्यांदाच पाहिलं होतं. तर चला आता इथलचं ओवाळण वगैरे झाल्यानंतर ना मग आवरतो आणि जाते रुईला. मग तिकडनं आल्यानंतर ना मग सांगते तुम्हाला तिकडं काय काय झालं ते. आणि आता साडेपाच सहा वाजले, तर मी आता रुईवरून आली आहे. आणि आज आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आणखी एक छान गोष्ट अशी झाली, म्हणजे ते म्हणजे भैयाचं लग्न फिक्स झालेलं आहे. एंगेजमेंटची डेट पण फिक्स केलेली आहे, लग्नाची डेट अजून फिक्स केलेली नाही आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये कुठलं कार्यालय वगैरे मिळतं आहे त्याच्यानुसार मग ती डेट फिक्स होईल. आणि आता मी आले तर हे बोलले की आपण संध्याकाळी जेवायला वगैरे बाहेर जाऊ. मला तर इतकं थकल्यासारखं झालं होतं, जायचंच अशी इच्छाच नव्हती, पण म्हटलं चला जाऊ सगळेच, आत्यान आपण सगळेच बाहेर जाऊ जेवायला. आणि त्यातमध्ये आज स्नेहाताई आणि तांबे डॉक्टर यांची पण ॲनिव्हर्सरी असते आजच त्यांची पण, पण त्यांच्या लग्नाला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले होते, त्यांची सिल्वर जुबली होती. तर मग म्हटले की ते ना आपण सोबतच जाऊ म्हणून. तर मग आता आवरले, साडी वगैरे घातली, खूप थकायला झालं होतं पण चाललो आहे आता. तर मग आता आम्ही घरून निघालो आहेत, जाताना स्नेहाताईंना वगैरे घेऊ आणि मग आता जाऊ कुठेतरी हॉटेलला, जेवण वगैरे करू, केक वगैरे कट करू. बघू आता पुढे काय काय होतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
Anniversary to us, happy anniversary to us. Us म्हणजे आपल्याला.
हा, असं आहे होय.
टू अस. हा, बस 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 ते
मला वाटलं येस म्हणला काय की का तो नाव दिलं.
अरे बस ना डॉक्टर साहेब. ओके, चला आता आपल्या आपल्या पार्टनरला खाऊ घाला.
आपल्या आपल्या खाऊ घाला.
चला,
हा, जा. इकडं बघ.
स्नेहा, सगळं खाऊन टाक.
हम्म.
राम राम राम.
हम्म.
तुला आवडत नाही म्हणून तसं वाटत.
हम्म.
नको मला.
हम्म.
राम.
थोडा थोडा एवढं.
पप्पा घ्या ना थोडा शेक.
नाही, जरा आता सुरत उष्टा.
त्यांना लय आवडतं अहो.
हम्म.
थोडस घ्या बरं, तसं पांढरं नका घेऊ.
नाही, घे बाळा.
जरा संतोष.
घेऊच केक सगळे एकमेक एकमेक एकमेक.
नाही, ही काय बाजूला ठेवलंय मी.
मामा या ना इकडं.
आवडतच नाही.
नको ताई, ताई, मला नको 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 दे. नको नको नको, मला नको नको, मला केकच नको.
जरासं जरासं.
दे, गोड आहे ते.
हॅपी बर्थडे सुरेश भाई. धर ना तुम्ही, तुम्हाला कसला पाहिजे स्नेहा तुला.
पप्पा या ना, फोटो काढायला तर या ना, फोटो काढायला या ना.
सुरेश भाई, धर ना.
ते राहू दे नंतर खाऊ. ते हात पुसू.
टिश्यू पेपर आहे ना पिशवीला कुठं?
कट कर, कट कर. नाही, नाही, कट.
ताई या फोटो काढायला या.
हा, राहू दे, कट कर. जाऊ दे. एक घे.
मित्र, याच्यात गेले फोटो.
याच्यात काढला माझ्या याच्यात.
सगळ्यांचा घे.
ओके.
आला चांगला.
चांगली आली पाहिजे बरं का भैया.
थांबा ना, आपल्या दोघांचं घे ना.
घेऊ ना, झालं.
एवढे नको मग मग.
आपल्या दोघांचं घे ना. राजी ताई या. बरं राहू द्या राज. पप्पा अलीकडे या. हा.
दहा साडेदहाला घरी आलो होतो जेवण वगैरे करून. आणि घरी आल्यानंतर ना राज त्याच्या पप्पांना गाडी पार्किंग करण्यासाठी डायरेक्शन दाखवत होता.
म्हण येऊ दे येऊ दे म्हण. येऊ दे म्हणा, येऊ दे.
पुढे घ्या म्हणावं, येऊ द्या.
बाहेरून काढ. येऊ का अजून पुढं? येऊ दे का? येऊ दे, येऊ दे, पुढे येऊ दे. येऊ दे पुढं.
हा, बास म्हणावं आता. बास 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 म्हणावं. थोडी मागे घ्या म्हणावं. लई नका घेऊ, थोडीच घे. तो म्हणतो लई नको घेऊ, थोडीच मागे घे. आता बास, बंद करा म्हणावं आता. लागली व्यवस्थित गाडी? Okay okay.